देवाचं मंत्र ऐकते, खूप देवाच्या गोष्टी ऐकत असते, दिवसभर देवाचं ऐकते, गेला बाजार देवाच्या सिरियल पण बघते, पण तरी सुद्धा देवाला माझी काही दया येत नाही. नक्की देव आहे का या जगामध्ये? काय करू मी, मलाच कळत नाही. नमस्कार, आज विषय घेऊन आली आहे, याच्या पाठीमागे एक व्यवस्थित कहाणी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा ही माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, कारण अतिशय महत्त्वपूर्ण टॉपिक मी इकडे घेऊन आलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही विषय पूर्ण ऐकावा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली मतं सुद्धा नोंदवावीत ही सगळ्यांना माझी विनंती आहे. तर जी लोक देवाचं भरपूर करतात, दिवसभर रात्रभर कष्ट करतात, करता करता देवाचं सुद्धा करतात. खरंच एका बाईने मला हा प्रश्न विचारला होता, त्याच्यासाठीच मी तुम्हाला हा विषय थोडासा सविस्तर सांगणार आहे. तर दिवसभर काम करता करता इकडे जसं स्वामींचा तारक मंत्र, दत्तगुरूंची दत्त बावन्नी, देवीचे मंत्र, रामरक्षा, भीमरूपी, हे सगळं मी माझं काम करत करत ऐकत असते आणि एकीकडे देवाचं चालू असतं, तरी सुद्धा मला कुठलाही फरक पडत नाही असं त्या बाईचं म्हणणं आहे. तिने मला ज्या वेळेला असं विचारलं त्यावेळेला मी थोडीशी थांबले, थोडासा विचार केला आणि म्हटलं खरंच आहे, बिचारी किती काम करते, काम करता करता एवढं सगळं देवाचं पण करते, तरी पण तिला फरक पडत नाहीये. तर तिचा प्रश्न पुढचा असा होता, मला याच्यावरती दुसरा काहीतरी उपाय द्या. बरं म्हटलं, मी तिला लगेच काही बोलले नाही, पण म्हटलं आता काय उपाय द्यावा याच्यावरती थोडासा विचार केला. अशाच बऱ्याच बायका असतील, बरीच माणसं असतील की ज्यांच्या मनामधला हा प्रश्न आहे, पण ते बोलू शकत नाही, तिनं बोलून दाखवलं. तर यांच्या सगळ्यासाठी मी खूप विचार केल्यावर एक उपाय शोधून काढलेला आहे. तो उपाय तुम्हाला आज सगळ्यांना इकडे अगदी बिनधास्तपणे सांगणार आहे. तो अगदी फ्री आहे, कुठलाही त्याच्यासाठी आपल्याला खर्च नाहीये. हा उपाय करण्यासाठी कुठलाही मुहूर्त बघायची गरज नाहीये. कुठल्याही दिवशी कुठल्याही महिन्यामध्ये तुम्ही हे व्रत करू शकता. तर हे 3 दिवसांचं व्रत आहे, त्याच्यासाठी तुम्हाला 3 दिवसांचा उपवास करायचा आहे. ज्या वेळेला तुमचा पहिल्या दिवसाचा उपवास असेल त्या दिवशी सकाळी लवकर उठावे, आपलं आवरून स्नान वगैरे झालं की मग एक कपभर चहा किंवा एक ग्लासभर दूध, हे तुम्हाला इकडे चित्रामध्ये जे दाखवलेलं आहे ते तुम्ही बघायचं आहे.
त्यानंतर थोडा वेळ गेला की 2 काजू, 2 बदाम, अंजीर, मनुके असे सगळे ड्रायफ्रुट्स ते तुम्हाला 10-11च्या दरम्यान इथे बघू शकता. तसंच दुपारचं जे काही तुमचं फराळाचं असणार आहे, मोठी कटोरी भरून अशी फळं तुम्हाला दिलेली आहेत, ताजी तवानी फळं ही तुम्ही बघायची आहेत आणि जे फळ तुम्हाला त्यातलं आवडतं ते अगदी मनसोक्त बघून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही 2:30-3च्या दरम्यान उन्हाचा पारा वाढलेला असतो, अशा वेळेला मस्तपैकी मलाईदार लस्सी किंवा थंडगार असे ताक तुम्हाला बघायचे आहे. संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला उपवास सोडायचा आहे, त्यावेळेला तुम्ही मस्त काजू, बदाम, मनुके, केशर, वेलची युक्त अशी मस्त बेदाणे वगैरे घातलेली अशी भरगच्च मोठा बाऊल भरून अशी खीर तुम्हाला बघायची आहे. तुम्हाला इकडे मी फोटो पाठवलेले आहेत. ठीक आहे, हा झाला तुमचा पहिल्या दिवशीचा उपवास. अशक्तपणा येऊ नये म्हणून मध्ये मध्ये तुम्ही लिंबू पाणी सुद्धा बघू शकता. त्याचप्रमाणे थंड पाणी जसं माठातलं पाणी किंवा फ्रीज मधलं पाणी ह्याचा सुद्धा तुम्ही ग्लास बघू शकता. ठीक आहे, असंच दुसऱ्या दिवशीचा सुद्धा तुम्हाला उपवास अगदी असाच करायचा आहे. स्वतःची काळजी घेऊन आणि दिवसभराच्या वेळामध्ये जसा तुमचं काम करता करता तुम्ही एकीकडे तुमचं जसं रोजचं चालू असतं ना, मंत्र स्तोत्र ऐकणे असं तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे दुसराही दिवस. आता 2 दिवसांचा उपवास झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी तुमची व्रताची सांगता असणार आहे. सकाळी नेहमीप्रमाणेच फराळ वगैरे सगळं दुपारपर्यंत तुमचा नियम तोच असेल. संध्याकाळी तुम्हाला पंचपक्वान्न जसं की केशरी भात असावा, साधा भात, केशरी भात, मसाले भात, त्याचप्रमाणे एक वाटी श्रीखंड, गुलाबजाम, पुरणपोळी, रसगुल्ले अशा प्रकारे पंचपक्वान्न, भजी, कुरडई, पापड असं सगळं अगदी सागर संगीत ताट तुमचं तयार असणार आहे. अगदी ह्या चित्रामध्ये दाखवलंय तसंच तुम्हाला ते पण मनसोक्त अगदी बघायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही 3 दिवसांचं हे व्रत मनापासून व पूर्ण श्रद्धा ठेवून करायचं आहे. जसं अगदी तुम्ही जाता येता उठता बसता प्रवासामध्ये जसं काही तुम्ही मंत्र वगैरे ऐकता ना, अगदी तसंच. तर हे झालं तुमचं व्रत.
कसं वाटलं तुम्हाला हे व्रत? ऐकून हसू येतंय ना, किंवा रागही आला असेल. माई काय वेड्या झाल्यात की काय, का माईंना काही कामाचं नाहीये, माई आता मजाकी व्हिडिओ सुद्धा बनवायला लागल्या, बरोबर ना? पण मी कोणतीच गोष्ट गंमत म्हणून करत नाही हे तुम्हाला माहिती आहेच, कारण की जर का तुम्ही रोज माझे व्हिडिओ बघत असाल तर मी हा असा विषय कधी घेऊनच आलेली नाहीये ना. त्याच्यासाठी मी तुम्हाला हे म्हणीन की कोणतीही गोष्ट जाता येता करण्याची गोष्ट असते का? YouTubeवर बऱ्याच गोष्टींचं नॉलेज इथे ठेवलेलं आहे, पण लोक ते घेतात का? नाही. त्याच्यातून फक्त ऐकायचं, ऐकल्या ऐकल्या पुण्य मिळालं पाहिजे, ऐकल्या ऐकल्या ऑटोमॅटिक चमत्कार घडले पाहिजे आणि सगळं कसं अगदी सोपंच झालं पाहिजे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला हे सांगेन की आपले साधू संत किंवा जे ऋषीमुनी होऊन गेलेत किंवा आजही आहेत ते सगळे काही वेडेत का हो की त्यांनी त्यांच्या आयुष्याचा अनमोल वेळ ह्या तपश्चर्येमध्ये घालवला? आता माझ्यासारखेच काही लोक गुरुपदावरती बसलेले आहेत, ज्यांच्याकडे लोक आपले प्रश्न घेऊन जातात बघायला आणि त्यांच्याकडनं उपाय घेतात. आता ज्या वेळेला आम्ही आमच्यासारखी लोक तुम्हाला हे उपाय देतो त्यावेळेला तुम्ही जर का ते तंतोतंत नाही केले तर त्याचं कर्म आमच्याही डोक्यावर बसतं. त्यामुळे तुम्हाला असं वाटतं यांना काय एकदम सोपं आहे, काय नाही एवढा एवढा मंत्र दिला हो, काय नाही हो, एवढा एवढा फक्त मंत्र दिला, एवढा एवढा फक्त उपाय दिला, हा आणि काय उपयोग पण नाही झाला. हो खरंच इतकं सोपं आहे? केलं का तुम्ही तितकं मनापासून श्रद्धा ठेवली तितकी? काही लोक असतील फ्रॉड करत, मला त्यांच्याबद्दल बोलायचं नाहीये, पण जी लोक, काही लोक खरी पण आहेत ना, जी खरोखर तुम्हाला सांगतायत अमुक अमुक पारायण करा, अमुक अमुक स्तोत्र वाचा, इतक्या गोष्टीचं इतक्या मंत्राचं अनुष्ठान करा, करताय का कोणी तसं? तसं जर केलं तर बघा खरोखर परमेश्वर प्रसन्न होतो की नाही. अहो मी स्वतः सुद्धा मी तुमच्यासारखीच एका खेडेगावातून लहानची मोठी होऊन आलेली आहे. माझ्या शाळेत संस्कृत नव्हतं, मला वाचता येतच नाही संस्कृत. मी एक एक गोष्ट शिकत गेले, कारण का मला ते करायचं होतं म्हणून मी केलं. ज्या वेळेला माझी आजी वारली त्यावेळेला माझ्या आजीचं विष्णू सहस्त्रनाम मुखोद्गत होतं, तोंडपाठ होतं. पण आजी गेल्यानंतर आम्हाला त्याचं महत्व पटलं. मग मी आजीला शब्द दिला, मी तुझ्या वर्षश्राद्धाच्या आत विष्णू सहस्त्रनाम म्हणीन म्हणून. त्याप्रमाणे मी शिकले. मग कशी शिकले? युट्यूब वरूनच शिकले. पोथी विकत आणली, युट्यूब वरती लावायची आणि त्या ओळीवर एक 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 ओळीवरती बोट ठेवायचे. तुम्ही माझा विष्णू सहस्त्रनामाचा व्हिडिओ बघू शकता, चॅनलवर टाकलेला आहे. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक शब्दाचा उच्चार कसा करायचा ते शिकले.
विष्णू सहस्त्रनाम नुसतं लावून दिलं असतं आणि मी माझं माझं काम करत राहिले असते, तर मी शिकले असते का? मला आज वाचता आलं असतं का? माझंच उदाहरण दिलं तुम्हाला. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा संस्कृत मधले श्लोक तुम्हाला म्हणता येत नाही, अगदी असंच करा. युट्यूबवरती ब्रह्मांडाची नॉलेज दिलेलं आहे, त्याच्यातनं तुम्ही आपल्याला काय घ्यायचं ते तुम्ही घेऊ शकता. दुसरं उदाहरण सांगते. आता तुम्ही म्हणाल माई हे तुम्हाला वाचता येत होतं म्हणून तुम्ही शिकलात, आम्हाला लिहिता वाचता येत नाही. आहेत असे माझे काही लोक की जे म्हणतात आम्हाला वाचता येत नाही, आम्हाला काही कळत नाही. मग अशा लोकांसाठी सुद्धा माझ्याकडे उत्तर आहे. तर माझ्या आत्याचे मिस्टर, त्यांना मी मामा म्हणायचो, ते जेव्हा देवाघरी गेले तेव्हा त्या अख्खं गाव त्यांना देवबाप्पा म्हणून, ते पंचांग बघायचे, लोकांचे भविष्य सांगायचे, देवबाप्पा म्हणून त्यांना म्हणायचे. तर ज्या वेळेला ते गेले त्यावेळेस लोक 10 दिवस घरात माणसाला माणूस दिसत नव्हता, इतकी गर्दी होती. लोक येऊन फक्त रडायची, म्हणायची देवबाप्पाने आमच्यासाठी इतकं केलं, देवबाप्पाने आमच्यासाठी तितकं केलं, आम्हाला पोथ्या वाचायला शिकवल्या. लोक रडत असायची. आणि कशी शिकवली, आम्हाला वाचता येत नाही. तर त्याचं त्यांनीच सांगितलेलं उदाहरण सांगते. पूर्णपणे नवनाथांचं पोथी आणावी, नवनाथांची नाही, तुमची जी काही श्रद्धा असेल त्या पद्धतीने त्या ग्रंथाची व्यवस्थित चौरंग पाठ मांडणी करावी, ग्रंथ मांडावा, दिवा उदबत्ती लावावी आणि ती पोथी हातात घ्यायची आणि एक एक ओळीवरती बोट ठेवायचं, नजर फिरवायची. अशी प्रत्येक ओळ न ओळ तुम्ही डोळ्याखालून नजरेनी पोथी वाचायची. तुम्ही नजरेनी सुद्धा, डोळ्यांनी बघितलं तरी पाप म्हणतो ना आपण, मग डोळ्यांनी बघितलं तर पुण्य नाही का मिळणार? तसं ते पुण्य मिळवलं त्यांनी आणि असं पुण्य त्यांना मिळालं आणि लोकांना पोथ्या वाचता यायला लागल्या, कारण की श्रद्धेला भगवंत धावून येतो आणि त्या लोकांना अक्षरशः पोथी वाचता यायला लागली. हे साक्षात उदाहरण मी सिद्ध करू शकते, पुरावा असल्याशिवाय बोलत नाही माई. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. अहो नुसतं ऐकून जर का सगळं मिळालं असतं तर काय गरज होती व याची? पटत असलं तर बघा, लोक माझ्याकडे येतात क्लायंट म्हणून, माई उपाय सांगा, मंत्र सांगा, हे सांगा, मी देते. तुम्ही 2-3 दिवस, 4 दिवस, 8 दिवस करायचं, नंतर मग एखादा कुठल्या तरी चॅनलचा एखादा व्हिडिओ बघतात बरं का, आणि मग तो मला हळूच व्हिडिओ शेअर करतात. आता तुम्ही मला एखादा व्हिडिओ शेअर करायची गरज वाटते का? कारण की मला काय मोबाईल चालवता येत नाही का? का मला माहित नाही व्हिडिओ युट्यूबवर काय काय व्हिडिओ आहेत ते?
तर ते व्हिडिओ पाठवतात आणि म्हणतात, माई आम्ही ना हे 8 दिवसापासून ऐकतोय पण आम्हाला अजून काहीच फरक वाटेना, दुसरा उपाय द्या ना. पण <laughs> काय बोलू मी सांगा. अहो डोकं फोडून घेऊ का मी आता यांच्या पुढं? जसं सांगितलं तसं करा, नाही तर तुमच्यासाठी हे व्रत दिलेलं आहे. युट्यूब लिसनर लोक म्हणजे युट्यूब वरून भक्ती करणारे, ऐकणारे, युट्यूब वरचे व्हिडिओ बघून किंवा ऐकून स्वतःला देवाचे भक्त म्हणवणारे, अशा लोकांसाठी हे व्रत आहे, बरोबर ना? व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. याचा लवकरच दुसरा भाग घेऊन मी लवकरच तुमच्या समोर हजर होते. तोपर्यंत नमस्कार.